हज यात्रेकरूंचा कोगनोळीत सत्कार. कोगनोळी येथील प्रभाग क्रमांक एक मधील ग्रामस्थांनी मुस्लिम बांधवांचा हज यात्रा पूर्ण करून घरी परतल्याबद्दल शाल, श्रीफळ व पुष्पहार देऊन सत्कार केला. स्वागत मनसूर शेंडुरे यांनी केले. या सत्कार समारंभात ग्रामपंचायत सदस्य सुनील माने यांनी मनोगत व्यक्त करताना सांगितले, हज यात्रा ही प्रत्येक मुस्लिम बांधवासाठी अत्यंत पवित्र आणि भावनिक यात्रा असते. कोगनोळीतील अनेक नागरिकांनी ही यात्रा पूर्ण केली, ही आपल्या गावासाठी अभिमानास्पद गोष्ट आहे. त्यांच्या अनुभवातून नव्या पिढीला प्रेरणा मिळेल. शकील नायकवाडे यांनीही आपले विचार मांडताना सांगितले, हज यात्रेने माणसाला आध्यात्मिक उन्नती आणि सामाजिक एकात्मतेचा संदेश मिळतो. यात्रेकरूंनी धार्मिक भावनेने केलेली ही यात्रा समाजात शांततेचा संदेश पोहोचवणारी आहे. यावेळी मोहसिन बागवान, समीर मोमीन, सलीम नदाफ, हसन मुल्ला, अनवर मुल्ला, सुभान बागवान, रजिया मुल्ला, रजिया शेंडुरे, तबसुब मोमीन, अनिसा बागवान या हाजी यात्रेकरूंना सन्मानित करण्यात आले. कार्यक्रमास ग्रामपंचायत सदस्य विद्याताई वटकर, कुमार वटकर, सिकंदर बागवान, रामराव कागले, प्रकाश पोवार, दिलावर भैरवाडे, शकूर करनुरे, इलाही मुल्ला, असलम मोमीन, गब्बर मुल्ला, रशीद नाईकवाडे, फिरोज मुल्ला, मुनीर मोमीन आदी मान्यवर व ग्रामस्थ उपस्थित होते.